तर माझं नाव सागर शिंगे, वय वर्ष अडतीस. मला साधारणतः फेब्रुवारीमध्ये छातीत दुखायला लागलं होतं. म्हणजे या या इतक्या कमी वयात छातीत दुखणं म्हणजे सगळ्याच घरातल्यांना आम्हाला भीती वाटायला लागली आणि आम्ही एका राजारामपुरीमध्ये एक तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडे गेलो. त्यांनी अँजिओग्राफी केली. अँजिओग्राफीमध्ये साधारणतः तीन ब्लॉकेज मला सांगितले होते. त्यानंतर मी Madhavbaugचा सल्ला घेण्यासाठी इथं क्रशर चौकमध्ये आलो असता मॅडमने आम्हाला पूर्ण सहकार्य केलं, काही सगळं व्यवस्थित सांगितलं. त्या त्यांनी आम्हाला ट्रीटमेंट घ्यायला सांगितले आपल्या इथं आणि त्यानंतर मी तीन महिने एकदम त्यांचे सांगण्यावरून सगळे ट्रीटमेंट घेतलेले आहे. त्यानंतर माझं जवळजवळ नव्वद किलो वजन होतं, आता मी साधारणतः पंच्याहत्तरवर आलेलो आहे. त्यामुळे आता मला कोणतीही गोळी नाही, कोणतीही त्रास नाही आहे. तरी इथल्या स्टाफ लोक एकदम एकदम सहकार्य, आपुलकीची भावना ठेवून सगळे व्यवस्थित आहेत. त्यामुळे मी Madhavbaug क्रशर चौक यांचा ऋणी राहीन आणि आभारी आहे. Thank you.